नमस्कार प्रेक्षकांनो, satvya mulichi satvi mulgi या मालिकेच्या 16 जुलैच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की रात्रीची वेळ असते. रुपाली एकटीच हॉलमध्ये आलेली असते आणि ती ममताच्या फोटोकडे पाहत असते आणि बोलते, ममता, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. तू मला जी मदत केली आहेस ना त्यासाठी मी आयुष्यभर तुझी ऋणी राहीन. असं ती ममताच्या फोटोकडे बघत असते आणि बोलत असते. आणि ती बोलत असतानाच कोपऱ्यातून इंद्राणी हे सगळं बोलणं तिचं ऐकत असते. त्यांनी ठरवल्याप्रमाणे ती विरोचकावरती बारीक लक्ष ठेवत असते. दुसरीकडे नेत्रा आणि अद्वैत त्यांच्या रूममध्ये बसलेले असतात आणि अद्वैत नेत्राला त्या आजींकडून घेतलेला फोटो दाखवत असतो आणि तो पाहून अचानक नेत्राला संकेत येतो. त्या संकेतामध्ये तिला ममता मावशीचा हॉलमधला फोटो दिसतो असतो. हे पाहून तिला धक्काच बसतो. ती लगेचच इंद्राणीला बोलवते आणि सांगते, आत्या, मला आत्ता एक संकेत आला आहे. मला आपल्या हॉलमधील ममता मावशींचा फोटो दिसला. त्यावर ते चर्चा करत असतात. अद्वैत म्हणतो, देवी आईने तुला दिलेली ती फोटो फ्रेम आणि संकेतात दिसलेली आईची फोटो फ्रेम. तेवढ्यातच इंद्राणी बोलते, आणि विरोचकाचं तुझ्या आईच्या फोटोशी बोलणं. ते तिघेही या सगळ्या गोष्टींचा एकमेकांशी संबंध जोडत असतात. आणि त्यावरती नेत्रा बोलते, याचा अर्थ एकच होतो, ध्वज फ्रेममध्येच आहे. आणि मग ती ममता मावशींच्या फोटोजवळ जाते आणि इथेच हा भाग संपतो. आता पुढे नक्की काय होईल, नेत्राला तो ध्वज मिळेल का की विरोचकाने तिथून ध्वज काढलेला असेल, हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.